महाराष्ट्रामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही मुंबईत साजरी करत होतो. महाराष्ट्र सरकारनंही लवकरात लवकर आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला पाहिजे आणि अनुसूचित जातीमध्ये एस सी प्रवर्गामध्ये अबकड त्वरित करून दलितामधल्याही वंचित जातींना न्याय दिला पाहिजे, यासाठी विधान भवनावरती धडक मारणार आहोत. दलित महासंघाच्या वतीनं हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावर जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या प्रमुख जिल्ह्यातून निघणार मांगवीर मोर्चा. हजारोच्या संख्येने निघणार मोर्चा. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांची माहिती. कराडमध्ये दलित महासंघाच्या वतीनं विभागीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे अशा पाच जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. मार्चपासून तर त्या अधिवेशनावरती दलित महासंघ आणि लाल सेना आणि इतर चळवळीतल्या वेगवेगळ्या काम करणाऱ्या संघटना या सगळ्यांच्या वतीनं मांगवीर महामोर्चाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी दलित पदाधिकाऱ्यांना संबोधित केले. यावेळी अनुसूचित जाती अंतर्गत सामाजिक आरक्षण उपवर्गीकरणाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनंही लवकरात लवकर आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला पाहिजे आणि अनुसूचित जातीमध्ये एसी प्रवर्गामध्ये अ ब क ड त्वरित करून दलितांमधल्याही वंचित जातींना न्याय दिला पाहिजे. यासाठी विधान भवनावरती पाच मार्च रोजी धडक मोर्चा काढणार असल्याची दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी बैठकीत मत व्यक्त केले. तसेच हजारोंच्या संख्येने आझाद मैदानावर जाण्याचा निर्णय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी घेतला आहे.
आज कराडमध्ये दलित महासंघाच्या वतीनं विभागीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे अशा पाच जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये उद्या जो विधान भवनाचं अधिवेशन, आपलं आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आहे तीन मार्चपासून, तर त्या अधिवेशनावरती दलित महासंघ आणि लाल सेना आणि इतर चळवळीतल्या वेगवेगळ्या काम करणाऱ्या संघटना या सगळ्यांच्या वतीनं मांगवीर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
दलित महासंघानं या बैठकीमध्ये सदर मोर्चाच्या संदर्भामध्ये हा विषय कार्यकर्त्यांना समजून सांगितला की महाराष्ट्रामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही मुंबईत साजरी करत होतो. त्यावेळेला सुप्रीम कोर्टाचा आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय जाहीर झाला, जो सात जज असणाऱ्या बेंचनं दिलेला आहे. आणि त्या सात जज बेंचनं दिलेल्या निर्णयामध्ये अनुसूचित जाती अंतर्गत सामाजिक आरक्षण उपवर्गीकरणाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनंही लवकरात लवकर आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला पाहिजे आणि अनुसूचित जातीमध्ये एस सी प्रवर्गामध्ये अबकड त्वरित करून दलितामधल्याही वंचित जातींना न्याय दिला पाहिजे. यासाठी उद्या आम्ही विधान भवनावरती धडक मारणार आहोत. त्या दृष्टीनं यथासांग चर्चा झालेली आहे आणि दलित महासंघाच्या वतीनं हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावर जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
येणाऱ्या अधिवेशनामध्ये पाच मार्चला अधिवेशनावरती अबकड आरक्षण वर्गीकरणासंदर्भात चर्चा झाली आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या चर्चेमध्ये महाराष्ट्रातून जास्तीत जास्त कार्यकर्ते मोर्चामध्ये सामील होतील या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि सोलापूर या पाच जिल्ह्यामधून जास्तीत जास्त दहा हजार कार्यकर्ते आम्ही तिथं घेऊ घेऊन जाऊ असा मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं विश्वास व्यक्त करतो आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू.